नमस्कार, मी प्रियांका. B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. निरोगी आणि आरोग्य संपन्न जीवनासाठी योग उपयुक्त. शिवाजी विद्यापीठासह संपूर्ण जिल्ह्यात योग दिनाचे झाले विविध कार्यक्रम. विजेचा धक्का बसून नवे दानवाडमध्ये झाला शेतमजुराचा मृत्यू. तीस वर्षाच्या सुरेश रजपूत यांचा अकाली अंत. महावितरणनं भरपाई देण्याची ग्रामस्थांची मागणी. Kolhapur जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी. पावसाचा जोर आणि धरणातील विसर्ग यामुळे पंचगंगेच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ. एकोणीस बंधारे पाण्याखाली. रविवारी Kolhapur जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट. नालेसफाई महापालिकेची, पण त्रास नागरिकांना. Kolhapur आतील रामानंद नगर इथल्या मल्हार संकुल अपार्टमेंटच्या जागेत टाकला शेकडो टन गाळ. आणि गजाभाऊंचे एकापेक्षा एक टेस्टी पदार्थ खाण्यासाठी दर्दी खवय्यांची सकाळपासूनच होते गर्दी. टेस्टी Kolhapur मध्ये घेऊया पाववडा, जैन टोस्ट, पालक भजी अशा नाविन्यपूर्ण पदार्थांची चव.